श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण घटस्थापना कशी करावी याची प्रत्यक्ष कृती बघणार आहोत. देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाबरोबर अश्विन शुक्ल प्रतिपदा ते नवमी असे नऊ दिवस युद्ध केले. देवीने नवमीच्या रात्री त्या असुराला मारले. तेव्हापासून आपण देवीला महिषासूर मर्दिनी असे म्हणू लागलो. जगात जेव्हा जेव्हा तामसी, असुरी व क्रूर लोक प्रबळ होतात आणि सात्विक, उदारात्मक आणि धर्मनिष्ठ लोकांना छळतात, तेव्हा देवी संस्थापनेकरता पुन्हा पुन्हा अवतार घेते. सर्वप्रथम आपण पूजेचे साहित्य बघूया. देवीचा टाक, ताम्हण, विड्याची पाने, हळद, कुंकू, गंध, अक्षता, गहू, तांदूळ, खडीसाखर, लाल लोकर, फुले, दुर्वा, घटस्थापनेचा घट. पुरुषांनी कपाळाला गंध लावून घेणे आणि स्त्रियांनी कपाळाला हळद कुंकू लावून घेणे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपण तळ हातावर एक पळी पाणी घेऊया आणि एक मंत्र म्हणावा. ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. पुन्हा एकदा आपण पाणी घेणे आणि ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नमः स्वाहा असे म्हणून पाणी पिऊन घेणे. पुन्हा एकदा तळहातावर पाणी घेणे आणि ओम क्ली शिवतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा असे म्हणून पाणी पिऊन घेणे. पुन्हा एकदा आपण एक पळी पाणी घेऊन ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा असे म्हणून पाणी पिऊन घेणे. त्यानंतर ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात असे म्हणून प्राणायाम करून घेणे. आता आपण संकल्प करून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या उजव्या हातात दोन पळी पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता व फुले घ्यायची आहेत. त्यानंतर आपण मी आपले नाव घेऊन आपण कुठल्या गोत्राचे आहात, जर आपल्याला गोत्र माहीत नसेल तर काश्यप्य असे गोत्र म्हणून माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि आपण दुर्गा सप्तशतीचे जितके पाठ करणार आहात त्याची संख्या बोलून आणि आपल्या मनातील इच्छा बोलून हे पाणी सरळ हाताने तामणात सोडून द्यावे. आता आपण दिव्याची पूजा करून घेऊया. त्यासाठी आपण दिव्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करून घेऊया. त्यानंतर आपण एक वेळूची टोपली घेणे आणि त्याखाली एक पत्रवाळी ठेवणे, जेणेकरून माती खाली पडणार नाही. त्यानंतर आपण जी शेतातली माती आणली आहे ती आपण त्या टोपलीत काढून घेणे आणि काढून घेतल्यावर त्यामध्ये आपण गहू मिसळून घेणे. पूजा करत असताना आपण नवार्णव मंत्राचा जप करत राहणे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता आपल्याला लाल लोकर घ्यायची आहे आणि ही लोकर आपल्याला घटाला नऊ वेळा गुंडाळून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण गुंडाळून घेणे. आता आपण मातीचा घट पाण्याने भरून घ्यायचा आहे. घटामध्ये नंतर आपण दुर्वा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सुपारी, पैसे, अक्षता, गंध हे सर्व टाकून घ्यायचे आहे आणि त्यावर नंतर आपल्याला नऊ विड्याचे पाने ठेवायची आहेत. ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ती समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते हा मंत्र म्हणावा. त्यानंतर आपण तांब्याचे ताट घेऊन घटावर ठेवणे व त्यामध्ये तांदूळ ठेवणे. त्यानंतर आपण गंध घ्यायचा आहे आणि घटाच्या चारही दिशांना म्हणजेच पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण ह्या बाजूंना आपण उतरता गंध लावायचा आहे. आता आपण देवघरातील देवीचा टाक एका ताम्हणात घ्यायचा आहे आणि देवीचा आपल्याला श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्ताचे आपण एक किंवा सोळा वेळा पठण करू शकतो. हे तीर्थ आपण सर्वांनी प्राशन करायचे आहे.
आता आपण घंटी ठेवायची आहे आणि त्याला गंध अक्षता वाहून नमस्कार करायचा आहे. घंटीला फूल अर्पण करणे. त्यानंतर पूजेमध्ये आपण शंख ठेवावा. शंखाची निमुळती बाजू ही उत्तर दिशेकडे यावी. शंखामध्ये पाणी टाकून घेणे. देवघरातही शंख ठेवताना त्यामध्ये पाणी असावे. आता आपण जे ताम्हणात तांदूळ घेतले आहे त्यावर आपल्याला जोडपान नागलीचे पाने ठेवायचे आहेत. त्या नागलीच्या पानांचे देठाची बाजू ही पूर्व दिशेकडे यावी. त्यावर आपल्याला आपल्या कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे. आता आपल्याला हात जोडून आपल्या देवीचे ध्यान करायचे आहे. नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः. नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतः स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्यै नमः. ध्यायं ध्यायामी नमस्कारानि समर्पयामी. आता आपण देवीची पंचोपचार पूजा करून घेऊया. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्यै नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामी. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी. असे बोलून आपण देवीला गंध अक्षता हळद कुंकू वाहून देणे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिक दुर्गादेव्यै नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी. असे म्हणून देवीला फूल अर्पण करणे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्यै नमः. धूपम आग्रपयामी. असे म्हणून धूप ओवाळून घेणे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्यै नमः. दीपम दर्शयामी. असे म्हणून दीप ओवाळून घेणे. आता आपण देवीला नैवेद्य दाखवूया. त्यासाठी आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे. त्यावर नैवेद्य ठेवायचा आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेव्यै नमः. नैवेद्य समर्पयामी. नऊ दिवसात देवीला आपण नऊ प्रकारच्या माळा बांधत असतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधायची असते. त्यानंतरच्या माळी जो दिवस येईल त्यानुसार बांधायच्या आहेत. जसे की रविवार आला तर लाल जास्वंदाच्या फुलांची माळ, सोमवार बेल निळा धोत्रा किंवा रुई, मंगळवारी दुर्वा किंवा झेंडू, बुधवार मोगरा किंवा जाईजुई, गुरुवारी तुळशी, शुक्रवार गुलाब किंवा कमळ, शनिवार शेवंती किंवा कृष्ण कमळ आणि नवव्या दिवशी वार कुठलाही आला तरी लिंबाची माळ करायची आहे. नवरात्रात आपण देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवू शकतो, जसे की रविवारी खिरीचा, सोमवारी गाईचे तूप, मंगळवारी केळी, बुधवारी लोणी, गुरुवारी खडीसाखर, शुक्रवारी साखर आणि शनिवारी गाईचे तूप. नऊ दिवसात आपण कुठल्या सेवा कराव्यात आपण ते बघूया. दुर्गा सप्तशतीचे पाठ, श्रीसुक्त, दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, देव्यपराध स्तोत्र, शूलिनी दुर्गा सुमुख स्तोत्र. दररोज घटाला माळ अर्पण करायच्या वेळेस आपल्याला पुढील मंत्र हा एक माळ जप करायचा आहे. हा एक माळ जप आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, कृपया चॅनलला चेक करावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही हा मंत्र देत आहे. ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयि न्यस्तं स्तन्माने सिद्धिदा भव. पहिल्या दिवशी घटाला एक माळ मंत्र म्हणून विड्याच्या पानांची माळ बांधावी. दररोज आपल्याला ह्याप्रमाणे भगवतीच्या घटावर दुरूनच माळ चढवायची आहे आणि त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. नऊ दिवस जसे आपण घट बसवतो किंवा अखंड दिवा प्रज्वलित ठेवतो, त्याचप्रमाणे सर्व कुटुंबियांनी मिळून किंवा कोणीतरी एकाने श्री दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ किंवा अठ्ठावीस पाठ करावेत. आपल्या घरातील परंपरेनुसार आपण सप्तमी किंवा अष्टमीला देवीला फुलोरा करावा आणि अष्टमी किंवा नवमीला आपल्या घरातील परंपरेनुसार ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी शंख किंवा घंटी वाजवून कुलदेवीचा टाक आपण घटावरून उचलून घ्यायचा आहे आणि पहिल्या दिवशी प्रमाणे आपल्याला टाक तामणात घेऊन श्रीसुक्त बोलून अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून कुलदेवीच्या टाकाची आपण पंचोपचार पूजा करून म्हणजेच हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहून देवीचा टाक आपल्या देवघरात स्थापित करायचा आहे. देवीला आपल्याला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एकवीस दिव्यांची महाआरतीही करून घ्यायची आहे. नवमीच्या दिवशी आपण सायंकाळी देवीची आरती बोलून कुमारिका व सवाष्ण स्त्रीला भोजनास बोलावे व भोजनानंतर घट आपण थोडा उत्तरेकडे हलवावा. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सीमोल्लंघनास जायचे आहे. घट आणि टोपलीचे वाहत्या पाण्यात विसर्जन करायचे आहे. मातीवर जे धान्य उगून आलेले आहे थोडेसे धान्य आणि आपट्याची पाने आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायची आहे. कुलदेवी आणि कुलदैवत यांचे दर्शन घ्यायचे आहे आणि त्यांनाही नवीन आलेले धान्य आणि आपट्याचे पान अर्पण करायचे आहे. आणि घरात जे कोणी छोटे असतील त्यांनी आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तींना हे धान्य आणि आपट्याचे पान देऊन नमस्कार करावा. हे नवीन आलेले धान्य स्त्रियांनी आपल्या केसात माळावे आणि पुरुषांनी आपल्या टोपीखाली किंवा कानावर धारण करावे. घटाची जी माती आहे आपल्या शेतात किंवा गार्डनमध्ये किंवा कुंडीमध्ये विसर्जित करावी. माहिती आवडल्यास चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून घट कसा बसवावा ही माहिती जर कुणाला नसेल तर त्यांच्यापर्यंत ही शास्त्रोक्त माहिती पोहोचेल आणि त्यांनाही कुलदेवीची सेवा करायचे भाग्य मिळेल आणि त्यांची सेवा आई जगदंबेच्या चरणी रुजू होईल. स्क्रीनवर जे पुढील व्हिडिओ येत आहेत त्यामध्ये आपण देवीच्या सर्व प्रकारच्या सेवा करू शकता. या सर्व सेवा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर कृपया व्हिडिओला क्लिक करून पुढील सेवा आणि माहिती घ्यावी. देवीचे सर्व मंत्र, स्तोत्र, कुंकुमार्चन कसे करावे, दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा वाचावा, प्रत्यक्ष दुर्गा सप्तशतीचा शास्त्रोक्त पद्धतीने केलेला पाठ, या सर्वांची माहिती आपल्याला मिळेल. तर कृपया पुढील व्हिडिओला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.